नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 02 मेच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात कंपोस्ट खड्डा भरू आणि गाव स्वच्छ ठेवू अभियानाचा शुभारंभ. कोल्हापूर जिल्ह्यातील स्वच्छतेच्या दिशेने टाकलेलं ठोस पाऊल. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते कूर तालुका भुदरगड येथे अभियानाची सुरुवात. आजरा साखरचे नूतन चेअरमन मुकुंदराव देसाई यांचा सत्कार. काँग्रेस आमदार सतेज पाटील यांच्या दौऱ्यातील समारंभ. जनता बँकेच्या मुख्य कार्यालयाला सदिच्छा भेट प्रसंगी झाला कार्यक्रम. कोवाड कुस्ती आखाड्यात रघु ठोंबरेंने अनुज ठाकूरला चितपट करत मिळवला टाळ्यांचा कडकडाट. तिसऱ्या मिनिटात दुहेरी पट डावावर रघु ठोंबरेंचा दणदणीत विजय. सहाव्या क्रमांकाची लढत रंगली जबरदस्त. पार्थ पाटीलने घुटना डावावर मारली बाजी. सरावाबरोबर आहार आणि विश्रांती ही तितकीच महत्वाची, डॉक्टर मंगल मोरबाळे. गडहिंग्लजमध्ये युनायटेड फुटबॉल प्रशिक्षण शिबिराचा समारोप. उत्कृष्ट प्रशिक्षणार्थ्यांचा गौरव, पालकांचा उत्स्फूर्त सहभाग. हलकर्णी महाविद्यालयात रोजगार मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. प्लेसमेंट कॅम्पमधून 106 विद्यार्थ्यांना मिळाली रोजगाराची संधी. गोवा, पुणे, कुदनूर येथील नामांकित कंपन्यांचा सहभाग. हस्ताक्षर ही केवळ कला नव्हे, ती ओळख घडवते, NK Patil. विद्यार्थ्यांनी शालेय वयातच सुंदर अक्षराचा सराव करावा. सरस्वती विद्यासंकुलात उन्हाळी सुट्टीत उपक्रमशीलता. दौलत संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात राष्ट्रीय अभिमानाचा दिवस साजरा. विद्यार्थ्यांचा गौरव आणि कृतज्ञतेची जाणीव देणारा सोहळा. साधनाच्या सुनीता नाईक यांचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरव. डॉजबॉलमधील कामगिरीची मुलींच्या राज्य आणि राष्ट्रीय संघाचे प्रशिक्षण आणि सामाजिक योगदानाची नोंद. महाराष्ट्र दिन विशेष 11वे मराठी साहित्य संमेलनात शिक्षण क्षेत्रातील प्रेरणादायी कार्याला सलाम. सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंग गडहिंग्लजचे प्राचार्य डॉक्टर कपिल कांबळे यांचा गोवा येथे सन्मान. नर्सिंग क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीची राष्ट्रीय पातळीवर दखल. राष्ट्रीय आदर्श प्राचार्य गौरव पुरस्काराने करण्यात आलं सन्मानित.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.